Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
महाराष्ट्र शासनाकडून काल जो 3 सदस्याचा प्रभाग ह्याचे जो निकाल लागलेला आहे त्या निकालाचे मी समर्थन करतो. सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने मी जाहीर पाठिंबासुद्धा दर्शवतो. हे जो प्रभाग झालेला आहे 3चा प्रभागमध्ये तीन नगरसेवक उभे राहतील, ते तिन्ही आमच्या पक्षाचे असतील किंवा विविध पक्षाचे लोक राहतील. इथे एकच मार्ग, एकच असं काही राहिलं गेलं की तिथं अपक्षाला थारा लागणार नाही. हे पक्षाचे इलेक्शन हे नक्कीच होतील. म्हणजे सर्व पक्ष आपल्या आपल्या परीने कॅन्डिडेट उभा करतील, अपक्ष कोणीही उभारण्याचं धाडस करणार नाही. म्हणून हे 3 सदस्याचं प्रभाग तयार करण्यात आलेले आहे. दुसरं म्हणजे सोलापूर शहरामध्ये सध्या आता काँग्रेसचं वातावरण छान आहे. ह्या वातावरणानुसार प्रभाग 1 असू दे, एकचा असू दे किंवा 4चा असू दे, 5चा असू दे, काँग्रेस हे सत्तेवर येणार म्हणजे येणार. कारण गेल्या 5 वर्षामध्ये सोलापूर जनता ही भारतीय जनता पार्टीच्या हातात सत्ता देऊन जी काही हालत झालेली आहे हे त्यांना माहिती झालेलं आहे की राज्य करावं हे काँग्रेसच करावं. त्यासाठी सोलापूर शहरामध्ये सोलापूर शहरातील लोकांचा, नागरिकांचा त्रास कमी करण्यात कुठलाही त्रास न होण्यासारखं करायचं काम असेल तर एकमेव पक्ष म्हणजे काँग्रेस पक्ष. काँग्रेस पक्षच असा पक्ष आहे की लोकांच्या सेवेसाठी, लोकांच्या मनामनात, घराघरात असलेला काँग्रेस पक्ष आमच्या आमदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली व आमचे मार्गदर्शक सुशीलकुमार शिंदे यांच्या, शिंदे साहेबांच्या यांच्या नेतृत्वाखाली ही महानगरपालिकेची इलेक्शन होईल आणि सोलापूर शहरामध्ये काँग्रेस पक्ष हा सर्वात मोठा पक्ष म्हणून निवडून येईल याची मला खात्री आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.